हाय एव्हरीवन, कशा आहे सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असाल. मीही मज मस्त मजेत आहे. तर हाती घेतलेलं आहे मी एक काम. सोहम गेला खेळायला आणि मी म्हणलं थोडी डस्टिंग करावी. खूप दिवस झालं मला ना तिथं सारखं गवाळ दिसत होतं, तर मी म्हणलं चला डस्टिंग करावी. तर बघते तर काय डस्टिंग नाही, इथं अख्खा अख्खी कचरा कुंडी जमा झाली. चला तुम्हाला दाखवते. बघा एवढा कचरा मी काढला तिथून आत्ता झाडून. आणि इथं हा तो ट्रे होता, कॅरेज काय म्हणतात ते, तर ते काढलं मी इथून सगळं आणि आता छान असं क्लीन केलेलं आहे. आणि म्हणलं चला पटापट सगळं लावून तरी घ्यावं. आणि वाटतं घर स्वच्छ आहे आपल्याला, पण तो धुळीचं साम्राज्य बघा इथे, बघा तुम्ही एवढी धूळ जमा झाली आहे ना, हे बघा. आता ही धूळ वगैरे सगळी क्लीन करावं म्हणलं तेवढ्यापुरतं तेवढं क्लीन असेल तर घरामध्ये हमेशा लक्ष्मीचा लक्ष्मी मातेचा वास असतो. तर मी म्हणलं थोडासा वेळ आहे स्वयंपाक करायला, तर थोडे थोडे एक एक घराचे क कोपरे क्लीन करायला घ्यावे, कारण आता कसं पण चैत्र लागतोय आणि आपला पाडवा पण जवळ येतोय. तर मी म्हणलं थोडी थोडी डस्टिंग करायला घेऊ. डस्टिंग करायला गेलं तर भरपूर घाण निघायला. तर चला तर मग क्लिनिंग करूया आज आपण. तर आधी का हे असं होतं, सामान कुठं कुठं पडतं ते आधी सगळं क्लीनच करून घेते, कारण ना आपलं असंच असतं, जर असं वाटलं ना आपल्याला की घरामध्ये ना धूळ जमा झालेली आहे तर ना कधी एकदा ते केल्याशिवाय ना आपल्याला चैनच नाही पडत आहे. इथला जो कॅरेज कॅरेज का कॅरेट काय म्हणतात ते त्याला मी काढून टाकलं आहे. आणि आता म्हणलं कसाही सोहम आणि सोहमचे पप्पा बाहेर गेलेले, ते दोघं जर घरात असेल ना तर अजिबात कामच होत नाही माझ्याच्याने. तर बघू आधी हा एवढा एक कोपरा मी आधी क्लीन करणार, एवढा एक कोपरा क्लीन करणारच आहे आज काय झालं तरी. आणि हे जे आहे ना स्टोरेज, हे खूप छान लागलं बरं का. मी ना हे ॲमेझॉनहून मागच्या दिवाळीच्या वेळेस ना ऑर्डर केलं, तर ह्याची क्वालिटी एवढी छान लागली, मी दिसत नाहीये, ह्याची क्वालिटी एवढी छान लागली आहे ना, तर ह्याच्यामध्ये खूप सारं सामान नव्हतं, भरपूर पूर्ण स्टोरेज बॉक्स खूप छान आहे आणि क्वालिटी पण छान आहे बरं का. चला हा तर साफ झाला पहिला. नंतर सोहम ना एवढा त्याचं सामान ना एवढं झालंय ना शाळेचं की बघायचं कामच नाहीये.
वाटतं आपल्याला, पण घरामध्ये ना कानाकोपऱ्याने डस्टिंग दर आठवड्याला झालीच पाहिजे. मान्य करते खूप जणी बाहेर वगैरे काम करत असतील, जॉब वगैरे करत असतील, तर त्या माझ्या मैत्रिणींना वेळ नाही मिळत असेल, पण कधीतरी वेळ काढून हे करणं गरजेचं आहे बरं का. लिटरली हा बॉक्स फक्त मी इकडं स्टोरेज बॉक्स सरकवला आणि रोज तर मी इकडं झाडूच मारत असते, पण तरी पण बघा केवढं घाण निघायलं इथं. हां, मला वाटत नाही लई लवकर होणार आहे आज, म्हणून बराच वेळ लागणार आहे. तर फक्त मी इकडं सरकूनच घेतलं तर एवढं घाण निघालं. आणि पत्र्याच्या घरात हा प्रॉब्लेम असतो बरं का, खूप खूप म्हणजे खूप इथं ना धूळ खूप येत असते. तुम्हाला मी दाखवते आता इथं किती आली येते, हे बघा. आता मी जर झाडू असं आतमध्ये घातला ना, हे बघा, आणि एवढी सगळी डस्ट घरात जमा झालेली आहे. म्हणून सारखं झाडू मारतच राहावं लागतं. हे असा प्रकार आहे इथं सगळा. तर आता हे सगळं व्यवस्थित सेट करून घेते मी. हे जरा माझ्या हातून निसटलंय खाली. मेहनतीच्या नंतर ना फायनली हा बोर्ड असा बसलाय, पण एकदम त्याला फिटिंग करून घ्यावं लागणार आहे. फक्त असा गच्च बसलाय. तर असं <laughs> काहीच पण काम मी करू शकते, कारण माझं I T I झालेले आहे. तर एवढंसं येतं बोर्ड वगैरे फिटिंग करायला मला. खरं सांगू तर सहा वाजताय, सहा साडेसहा मगाशी दाखवल्याप्रमाणे साडेसहा वाजले. साडेसहा वाजून सुद्धा एवढं गरम व्हायलंय ना, अक्षरशः घाम आलाय मला. एवढी उष्णता आणि एवढी गरमी आहे अजून सुद्धा. तर हे सगळं आता उन्हाळ्यामध्ये ना असे झाड आहे, या झाडाचं नाव मला माहित नाही, कोणाला माहित असेल तर हे कमेंट करून सांगा ह्या झाडाचं नाव काय आहे. हे खास आईनं गावाकडनं पाठवलेलं आहे. हे जर घरात असेल ना तर घरामध्ये साप येत नाही असं म्हणतात बरं का. तर माझं पत्र्याचं घर असल्यामुळे खूप ठिकाणी ना असे छिद्र आहेत लहान मोठे, जिथून साप सहज येऊ शकतो ना. आता उन्हाळ्यामुळे तर खूप भीती असते. तर हे तिनं दिलं, तर लावते मी तिथं. आता हा टेबल वगैरे सेट करून घेते. आता इकडं पूर्ण सेट केलेलं आहे मी, मीच इकडे येते. या साईडचं पूर्ण सेट झालेलं आहे. सोहमचा जो स्टडी टेबल होता तो व्यवस्थित सेट केलेला आहे. आणि आता इकडचं सोफ्याच्या इकडचं म्हणजे ह्या बाजूचं आवरायचं आहे. आणि मला नाही वाटत की एवढं आता पटकून आवरणं होईल ते, तरी पण मी प्रयत्न करतेच आहे, कारण एक करायला गेलं ना एक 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 काम निघतंय.
तर म्हणलं आधी सगळं पूर्ण क्लीनच करून घ्यावं. आणि मग एक शोधायला गेलं ना, मग एक वस्तू अशा सापडतात. हे माहीत नाही मला कधी आणलेलं, ते आज सापडलंय मला. <laughs> तर चला तर मग पूर्ण क्लीन. तरी हॉट बॅग मी ना एकदा एक्झिबिशन आलतं, कृषी एक्झिबिशन, त्याच्यातून घेतलेली. तिथे इलेक्ट्रॉनिकच्या वस्तूही आलत्या. तर ही एवढी चांगली निघाली आहे ना, जवळजवळ आता दोन ते दीड वर्ष झालं, खूप चांगली निघाली आहे. तर कधी कधी ह्याचा खूप उपयोग होतो, जसे की घरातले जे मोठे आहेत त्यांचे पाय वगैरे दुखू लागले त्यावेळेस, आणि मला पण पिरियडमध्ये ह्याचा खूप जास्त उपयोग होतो, पोट वगैरे दुखू लागलं तर. तर तुमच्या इकडं असेल तर मस्त बाय करा, खूप चांगलं आहे बरं का, हे खूप मस्त आहे. गावरून झालेलं आहे, फक्त आता हा केर काढायचा राहिलेला आहे. आणि आता ना सात साडेसात वाजले मला हे सगळं करायला, पण अख्खं इकडचं पोर्शन सगळं क्लीन झालेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते एकदा, एवढं आधी झाडून घेते पूर्ण, एवढं झा झा झाडल्याच्या नंतर ना दाखवते, कारण एवढा कचरा निघालेला नाही, दिवे लागण झालेली आहे त्याकरता. आता बघू शकता तुम्ही सगळं क्लीन झालेलं आहे आणि सोफा सेट पण व्यवस्थित मी सेट केलेला आहे. आणि इथं सोमचा स्टडी टेबल आणि खुर्ची आणि डस्टिंग झाल्यामुळं खूप फ्रेश वाटते. आणि बघू शकता क्लीन झालेलं आहे, सगळं व्यवस्थित क्लीन झालेलं आहे. तर असं काही गोष्टी क्लीन झाल्या की वेगळाच आनंद मिळतो की बाबा चला घराची डस्टिंग वगैरे झालेली आहे. मेन म्हणजे इकडचा पार्ट उरकला, तिकडचा पण बाकी आहे, तेही हळूहळू करून मी करून घेईल. तर मग मला आता वाजलेले साडेसात, स्वयंपाक करायचा आहे मंडळी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.